आपण पाहताय रॉयल मिडिया न्यूज. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. नमस्कार, मी गौरी. रॉयल मीडिया न्यूज मध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. या बातमीचे प्रायोजक आहे श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. पुणे सोलापूर राष्ट्रीय महामार्ग नावाजलेला महामार्ग आहे, पण तो सध्या चर्चेचा विषय बनलाय. रोज अपघात होतच असतात. त्यातच आता पावसाळ्याच्या तोंडावर एकाच पावसात हडपसर ते कवडीपाट टोलनाकापर्यंतच्या रस्त्याची चाळण झाली आहे. डांबरीकरण करूनही पावसाच्या पाण्यामध्ये डांबर वाहून गेलाय. निकृष्ट डांबरीकरण केल्यानं कोटी रुपये खर्चून केलेले निकृष्ट डांबरीकरण पाण्यात गेलंय, असा आरोप शेवाळेवाडीचे माजी उपसरपंच राहुल शेवाळे यांनी माध्यमांशी बोलताना केलाय. पुणे सोलापूर महामार्गावरील हडपसर ते कवडीपाट टोलनाकापर्यंतच्या रस्त्याची अवस्था खूप दयनीय झाली आहे. काही महिन्यांपूर्वीच या 3 किलोमीटरच्या अंतरावर डांबरीकरण करण्यात आले, परंतु पावसाळा सुरू होताच रस्त्यावर खड्डे पडू लागले असून संपूर्ण महामार्ग ठिकठिकाणी खचलेला दिसतोय. राष्ट्रीय रस्ते महामार्ग खात्याच्या वतीनं कोटी रुपये खर्च करून केलेले निकृष्ट डांबरीकरण पाण्यानं वाहून गेलंय. यामध्ये मोठा भ्रष्टाचार झाला असून मुख्यमंत्री आणि पालकमंत्र्यांनी कारवाई करावी, अशी मागणी शेवाळेवाडीचे माजी उपसरपंच राहुल शेवाळे यांनी केली आहे.
हा रस्ता PWD म्हणजे राष्ट्रीय महामार्ग यांच्या ताब्यामध्ये आहे आणि 8 महिन्यापूर्वी रवी दर्शन ते कवडीपाट टोल नाका या परिसरामध्ये 3.5 किलोमीटर क्षेत्रामध्ये साधारणतः 22 कोटी रुपयाचं टेंडर या रस्त्याचं त्या ठिकाणी शासनाच्या वतीनं काढण्यात आलं होतं. खरं तर रस्ता हा पूर्वी चांगला होता, नवीन रस्ता करण्याची कुठलीही गरज या ठिकाणी नव्हती किंवा आवश्यकता नव्हती, परंतु त्या ठिकाणी अनावश्यक कारणासाठी 22.5 कोटी रुपये शासनानं याच्यामध्ये टाकले. आम्ही या गोष्टीला विरोध केला होता. PWDच्या पुण्याच्या ज्या प्रमुख आहेत श्रुती नाईक आणि सहाय्यक अभियंता सुर्वे, अतुल सुर्वे साहेब, या दोघांनाही भेटून सध्या या डांबरीकरणाची आवश्यकता नाही, 22 कोटी रुपये या रस्त्यावर खर्च करू नका, अशा प्रकारचं पत्र मी स्वतः त्या ठिकाणी या संबंधित अधिकाऱ्यांना दिलं होतं. परंतु त्यांनी या गोष्टी ऐकल्या नाहीत. त्या कामाचं टेंडर काढलं आणि 22 कोटी रुपयाचा रस्ता 3.5 किलोमीटरमध्ये यांनी केला. परवा 4 दिवस जो पाऊस पडला, या 4 दिवसाच्या पावसामध्ये हे 22 कोटी रुपये त्या ठिकाणी जनतेचे हे धुवून गेले, वाया गेलेत. आज आपण जर हा रस्ता पाहिला तर या रस्त्यावर अर्धा अर्धा फुटाचे खड्डे त्या ठिकाणी 4 दिवसाच्या पावसामध्ये झालेले आहेत. म्हणजे या रस्त्याची क्वालिटी काय असेल याचा आपण विचार करा. आवश्यकता नसताना केलेला रोड आणि रस्ता केल्यानंतर त्याची 4 दिवसातली स्थिती हे जर पाहिलं तर याच्यामध्ये करोडो रुपयाचा भ्रष्टाचार या अधिकाऱ्यांच्या आणि या कॉन्ट्रॅक्टरच्या संगनमतानं त्या ठिकाणी झालेला आहे. आणि दुसरी महत्वाची गोष्ट, हा पुणे सोलापूर महामार्ग आहे. या महामार्गावर प्रचंड प्रमाणात वाहतूक असते. त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणावर वाहतूक तर आहे, जड वाहनांची आहे, VIP लोक याच्यावर जात असतात, शाळकरी विद्यार्थी आहेत, बाजारामध्ये जाणारे शेतकरी आहेत, लाखो वाहनं या रस्त्याने रोज त्या ठिकाणी प्रवास करतात. आम्ही रोज पाहतोय, रोज या ठिकाणी अपघात होत आहेत. अनेक लोकांना त्यांचा जीव गमवावा लागलाय, अनेक लोकांना त्यांचे हातपाय गमवावे लागले. याला जबाबदार कोण याचाही विचार करणं यासाठी खूप महत्वाचं आहे. सांगा ना, परत परत विचारतो.
जो भ्रष्टाचार झालाय, कोट्यवधी वाया गेले, या संदर्भात ठेकेदारी व अधिकाऱ्यांवर काय कारवाई व्हावी, या संदर्भात तुमची काय भूमिका आहे?
निश्चित या लोकांच्यावर कारवाई झालीच पाहिजे. मी तर म्हणेन की ज्या कॉन्ट्रॅक्टरनी हा निकृष्ट दर्जाचा रस्ता केलेला आहे आणि जनतेचे करोडो रुपये त्या ठिकाणी पाण्यामध्ये घातलेले आहेत, त्या कॉन्ट्रॅक्टरचं लायसन कायमस्वरूपी त्या ठिकाणी जप्त करून त्याला काळ्या यादीमध्ये टाकावं, हा एक भाग. आणि ज्या अधिकाऱ्यांनी सरकारचं हित त्या ठिकाणी पाहिलेलं नाही, कॉन्ट्रॅक्टरचं हित पाहिलंय, असे PWDच्या या पुण्याच्या ज्या प्रमुख आहेत श्रुती नाईक आणि अतुल सुर्वे हे अभियंता आहेत, या आणि त्यांचा स्टाफ, या सर्वांनी मिळून याच्यामध्ये भ्रष्टाचार केलेला आहे. या भ्रष्टाचाराला हे सर्व मंडळी जबाबदार आहेत. तर या सर्वांना यांच्यावर कारवाई करावी, त्यांचं निलंबन करावं म्हणून त्या ठिकाणी मी स्वतः मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, पुण्याचे पालकमंत्री या सर्वांना भेटणार आहे आणि यांच्यावर कारवाई करा अशा प्रकारची आम्ही मागणी करणार आहे.
या पार्श्वभूमीवर श्रुती नाईक, कार्यकारी अभियंता, महामार्ग प्राधिकरण यांनी स्पष्ट केले की महामार्गाच्या दुरवस्थेबाबत तक्रारी आल्यात. शाखा अभियंत्यांना पाहणी करण्यास सांगितले. तसंच ठेकेदारावर दोषी आढळल्यास दंडात्मक कारवाई होईल. पावसाळा संपताच दुरुस्तीचं काम सुरू होईल. संपूर्ण घटनाक्रमामुळे नागरिकांमध्ये असंतोष आहे आणि पुन्हा एकदा सरकारी यंत्रणेच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह उभे राहिलेत. अभियंता अतुल सुर्वे यांच्याशी संपर्क साधला असता 3 वर्ष कंत्राटदाराची जबाबदारी आहे, काम 8 कोटीचं आहे, पुन्हा त्या ठिकाणी पॅच मारलाय, यामध्ये कोणताही भ्रष्टाचार नाही, भेट देऊन पाहणी करणार आणि त्याप्रमाणे पुढील कार्यवाही करणार असल्याचं त्यांनी सांगितलंय. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.